त्र्यंबक नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटाच्या अधिकृत उमेदवार त्रिवेणीताई तुंगार यांच्या निवासस्थानी महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री तथा शिवसेना नेते दादा भुसे यांनी भेट देत त्यांच्या उमेदवारीला पाठिंबा दर्शवलाय. यावेळी त्रिवेणीताई तुंगार यांनी औक्षण करून दादा भुसे यांचे स्वागत केले. या भेटीत अनेक कार्यकर्त्यांनी तसेच काही उमेदवारांनी शिवसेना पक्षात प्रवेश करत पक्षशक्ती वाढवली आहे. या प्रसंगी बोलताना दादा भुसे म्हणाले की त्र्यंबक शहराच्या सर्वांगीण विकासासाठी उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडून मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून देऊ. त्रिवेणीताई तुंगार यांच्या पाठीशी आपण ठामपणे उभे राहणार असून त्यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करू. तसेच त्रिवेणीताई तुंगार म्हणाल्या की पक्षाने माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यावर विश्वास टाकत उमेदवारीची संधी दिल्याबद्दल शिक्षण मंत्री दादा भुसे यांचे मनपूर्वक आभार. कार्यक्रमात शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्यासह माजी खासदार हेमंत आप्पा गोडसे, जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते, माजी आमदार निर्मलाताई गावित, जिल्हाप्रमुख अनिल ढिकले, युवा सेना जिल्हाप्रमुख सदानंद नवले, सोमनाथ जोशी यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
साहेबांना आशीर्वाद आणि मतदान देण्यासाठी. मला वाटतं की आपण घराघरापर्यंत, जसं आता अजयजींनी सांगितलं, पाठीमागच्या काळामध्ये खासदार गोडसे साहेबांच्या माध्यमातून केलेली विकास कामं असतील, येणाऱ्या काळामध्ये जसं सिंहस्थ कुंभमेळा संपन्न होणार आहे आणि त्याच्यासोबतच आता नगर विकास विभाग हा माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्याकडे हे डिपार्टमेंट आहे आणि म्हणून या शहराचा विकास साध्य करण्याच्या दृष्टिकोनातून उद्याच्याला या विभागाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात निधी आपल्याला उपलब्ध करून घेणं, ती सर्व विकास कामं मार्गी लावणं, यासाठी आपल्याला अतिशय आम्ही सर्वजण तुमच्यासोबत खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी काम करू आणि या शहराला अपेक्षित असलेला विकास त्या ठिकाणी निश्चितपणे साध्य करून घेऊ.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर.